हयातनगर मार्गाने ग्रामीण भागाकडे जाण्यासाठी रेल्वे ब्रिजच्या बाजूचा रस्ता मोठा करून दोन्ही बाजूने पाणी जाण्यासाठी नाली करण्याची मागणी शिंदे गटाकडून तहसीलदार यांना निवेदन. पूर्णा ते हयातनगर व वसमत जाणाऱ्या मार्गावर रेल्वे ओव्हरब्रिजचे काम सुरू आहे. या रस्त्यावर आडगाव, लाशिना, सुहागन, बरबडी, आव्हाई, हयातनगर हे गावे आहेत. या गावाला ये जा करण्यासाठी पूल करते वेळेस अगोदर ठरल्याप्रमाणे पुलाचे लोकार्पण होण्या अगोदर रस्ता व नालीचे काम रुंद करून देण्यात यावे, अशी मागणी तहसीलदारांना एका निवेदनाद्वारे शिंदे गटाचे परभणी जिल्हाप्रमुख विशाल कदम यांनी केले आहे. यावेळी आबाजी मारोतराव भोसले, दशरथ निवृत्ती भोसले, माधव मुगाजी भोसले, श्यामसुंदर माणिकराव भोसले, ज्ञानदेव मोकिंद बुचाले, पांडुरंग बुचाले, अंगद बुचाले, रावसाहेब बुचाले, गंगाधर बुचाले, ओम जगन्नाथ सोलव, रमेश शिंदे, कृष्णा सखाराम बुचाले, आदिनाथ रावसाहेब पवार, सचिन बालाजी बुचाले, इरबाजी लक्ष्मण बुचाले, करण केशव शिंदे, शिवाजी मुंजाजी सोलव, नवनाथ शिवराम भोसले आदींची उपस्थिती होती.
तहसील कार्यालयात निवेदन दिलेलं काय? विषय असा होता की सध्या जे रेल्वेच्या ओव्हरब्रिजचं काम सुरू आहे ते काम आता पूर्णत्वास आलं आहे, परंतु जे रेल्वेचा अप्रोच रोड आहे, अप्रोच रोड, जे रोड तीन मुख्य करून चार गावांना जातो, आडगाव, बरबडी, सुहागन, आवई. सध्या त्याला फक्त फोर व्हीलर वाहनं जाऊ शकतात, पण अवजड वाहनं जे आहेत किंवा शेती वाहणार जे शेतीमाल वाहणार जे वाहन आहेत ते सुद्धा जाऊ शकत नाही. आमची एवढीच मागणी होती शासनाला की बापा ते पूलचं काम होण्याच्या पूर्वी आम्हाला ॲप्रोच रोड हा मोठा करून द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांचा ऊस असेल, शेतीमाल असेल, येण्या जाण्यासाठी त्यांना सुकर होईल. परंतु असं वाटत नाही की ते काम सध्या लवकर होईल म्हणून. आणि आता पावसाळा संपला की ऊसाचे वाहनं सुरू होते, त्या अनुषंगाने आज आम्ही तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिले किंवा ते रोड आम्हाला लवकरात लवकर मोकळा करून द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना व त्या चार गावांच्या पूर्ण जनतेला येण्या जाण्यासाठी सोयीस्कर होईल. पुढचे काय आम्ही शासनात निवेदन दिलेलं आहे, तर निश्चितच 8-10 दिवसात काम सुरू नाही झालं त्याच्यावर आम्ही बघू उपाय काय करायचं, आंदोलन करायचं काय करायचं, गावकरी मिळून तरी मिळून ठरवतो सगळे त्याला.